नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर हे बघा सोयाबीन, हे असं आहे सोयाबीन. आणि आबाळ आलेला आहे. समाधानकारक पाऊस आहे. परवा दिवशी चांगला पाऊस झाला आमच्याकडं आणि सोयाबीन चांगलं आहे यावर्षी. आणि आपला हा लावलेला चारा ती पण चांगला. आता इथून कट करायला सुरू केला, इथपर्यंत दबल्याला दिसायला बघा. तिथं मध्ये मध्ये हातगा थोडा कट केला आणि बाकीचा चांगला यायला तिथपर्यंत येऊस तर ती पण उंच जाते आता. आणि हे भोपळ्याचं बी पडलेलं होतं तर ते उगवून आले. आपण आता असं चढवणार आहोत. भोपळा शेळ्या खाण्यासाठी, शेळ्यांना कोंबड्यांना खाण्यासाठी किंवा शेळ्या पण खातात. जरा म मऊ असताना किंवा कवळा असताना जर टाकला तर शेळ्यासुद्धा खातात. आणि ही मका ह्यानंतर पेरलेल्या दोन काकऱ्यात. आणि गुळी दाखवते तुम्हाला बघा किती संपले गुळी. हे बघा इतकं संपले बघा गुळी. जड असेल तेव्हा दिवसभर आम्ही शेळ्यांना टाकतो आणि दिवसातून एकदा तरी समजा जर जड नसली तरी दिवसातून एकदा सकाळी कोरडा चारा आणि दिवसभर हिरवा चारा, कारण हिरवा चारा भरपूर उपलब्ध आहे. दोन तीन वेळेस हिरवा चारा टाकतो आपण शेळ्यांना आणि सकाळी एक टाइम गुळी. असं सुरू आहे सध्या नियोजन. तर तुम्हाला शेळ्या दाखवते. बघा घास टाकलाय मी आताच. खाण्याची स्पीड बघा. हिरवा चारा आवडत असल्यामुळं काय होईल, ह्या जर गाईला सोडलं आता तुम्हाला खोटं वाटेल पण हे खरं आहे की ही गाय मारायली दादाला, ही गाय सोडली तर. आणि जर ही नाही सोडली, इथंच चारा खाऊ घातला तर शांत राहायला लागली. हिला सोडलं की तिला राग यायला लागला, म्हणून आजपासून आम्ही म्हैस सोडायला सुरू केले.
परवा दिवशी चांगली अंगावर आली होती त्याच्या, काल अंगावर आली. आमचे असा विचार आहे की त्या पांढरीला सोडले की हिला राग येते. ह्याच्या आधी पण आम्ही बघितलेले, इथं घास होता त्यावेळेस जर पांढरीला बांधलं आणि ते त्या काळ्या गाईला जर बांधलं नाही ब्राऊनवाल्या तर ती रागायची, रागवायची खूप जास्त आणि दादाकडे बघून डोळे मोठे करायची, मान हलवायची. आणि आता पण बघितलं आम्ही की तिला जर सोडलं तर हिला राग येते आणि ही मग चारा खात नाही, काही नाही, असं करायला सुरू आहे सध्या तिचं. आणि हे बघा शेळ्यांना चारा टाकलेला कशा खायला. आणि कोंबड्यांना टाकले वेस्टेज, तुम्हाला दाखवते काय केलंय. लहान कोंबड्या होत्या, त्यांचं खाद्य संपत आलं होतं म्हणून ज्वारीचा भरडा पण त्याच्यात मिक्स केला आणि थोडासा मकाचा भरडा लहान कोंबड्यासाठी. आणि मोठ्या कोंबड्यांना ही ज्वारी टाकलेली बघा, दिसते का खाली वेस्टेज यायला उशीर होता म्हणून. मोठ्या कोंबड्या कसा आवाज करतात. हे बघा इथं ज्वारी टाकलेली सारी, पण त्या काही तेवढं खायला गेल्या आता. म्हणजे ही वेस्टेज संपल्यानंतर काही खायला नसल्यानंतर खाते. आधी टाकलेली होती, वेस्टेजच्या नंतर वास येते म्हणून लगेच टाकले. बघा कसे भांडण. आणि ह्याच्यात तिखट मीठ असतं त्यांना चव येते त्यांना, त्याच्यावर उभारून सगळा रगदा करतात. हे बघा भात आहे ह्याच्यात, तांदूळ पण आहेत, पोळी असती, भाज्या असतात, सगळा राडा करून टाकला. अंड नाही आहे ह्याच्यात एक बी. सकाळी इकडेच निघाले अंडे, झाडून घेतले आता मी. आणि ह्याच्यात अंडे द्यायला लागले सध्या कोंबड्या पण आहे का बघू एखादं. नाही तिकडं नाही, ह्या ह्याच्यातच फक्त देतात एका, दुसऱ्या दिने गेले आता तरी मग चेक केले दादानं. आणि हे बघा ह्या ह्याच्यात ज्वारीचा भरडा काही आहे आणि त्यांचं खाद्य मिक्स करून टाकले, पाणी ठेवले लगेच आता थोडा वेळ झालं.
ही एकशे तीन होत्या, ह्याच्यातले दोन मेले तर आणि आता एकशे एक आहेत हे पिल्ले. तर ह्याच्यातले किती कोंबडे आणि किती कोंबडे कोणास ठाऊक. पण तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.